किशोर तेव्हा एम आय डी सीमध्ये काम करायचा. किशोर आपली शिफ्ट संपवून त्याच्या गावी घरी जात होता. त्याची शिफ्ट रात्री अकरा वाजता संपली होती आणि तो साडे अकरा वाजता आपली बाईक घेऊन आपल्या घरी निघाला. जेव्हा तो आपल्या बाईकने हायवेवरून जात होता तेव्हा काहीतरी बारा ते पंधरा किलोमीटर दूर गेल्यानंतर त्याने गाडी हायवेवरून वळवून आतल्या बाजूला घेतली. त्याला तिथे बीडी फुकायची होती, पण आसपास कोणतेच दुकान किंवा टपरी दिसत नव्हती. मग तो आपली गाडी हायवेला समांतर असणाऱ्या रस्त्याने चालवायला लागला. त्याने विचार केला की कुठेतरी टपरी दिसली तर गाडी थांबवणे सोपे होईल आणि त्यानंतर काही सहा ते सात किलोमीटर नंतर त्या कच्च्या छोट्या रस्त्यावरून पुढे गेल्यावर अचानक मध्येच त्याची बाईक थांबली. तो गाडी चालू करण्याचा प्रयत्न करत होता, पण बाईक सुरू होत नव्हती. तो अतिशय सुनसान रस्ता होता. मग तो गाडीवरून उतरून नीट पाहू लागला की गाडीत खराबी काय आहे. आणि जेव्हा तो गाडी तपासत होता तेव्हा अचानक त्याचे लक्ष समोर रस्त्याच्या कडेला गेले. तिथे किनाऱ्यावर एक बाई उभी होती, जी की दिसण्यात गावातलीच कोणीतरी सामान्य बाई वाटत होती. हिरव्या रंगाची साडी, हातात बांगड्या वगैरे. तिचे वय साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस असावे. ती बाई किशोरजवळ आली आणि म्हणाली, माझा मुलगा आजारी आहे, मला घरी जायचंय, मला माझ्या घरी सोडा ना. किशोर म्हणाला, माझी गाडी आत्ताच बंद पडली आहे, त्यामुळे माफ करा, मी तुमची कोणतीच मदत नाही करू शकत. आणि असे म्हणत जेव्हा त्याने गाडीला किक मारली तेव्हा गाडी लगेच चालू झाली. थोड्या वेळासाठी किशोरही अवाक झाला, कारण इतका वेळ झाला त्याच्याने गाडी सुरूच होत नव्हती. किशोरला मनातल्या मनात वाईट वाटत होतं. त्याला वाटले की कदाचित आता त्या बाईला असे नको वाटायला की तो जाणून बुजून तिच्याशी खोटं बोलला की गाडी बंद पडली आहे. मग किशोरने तिची मदत करायचा विचार केला आणि त्या बाईला आपल्या गाडीवर बसायला सांगितलं. किशोरने गाडीवर बसल्यानंतर त्या बाईला विचारलं, घर कुठे आहे तुमचं? ती बाई म्हणाली, बस थोडंच दूर आहे, घर आल्यावर मी तुम्हाला सांगेन. आता किशोरची अवस्था वाईट झाली. माहीत नाही का, पण ते सर्व त्याला विचित्र वाटत होतं की एक बाई जिचा मुलगा आजारी आहे ती इतक्या रात्री इथे रस्त्यावर काय करत आहे. पण दुसऱ्या बाजूला त्याला त्या बाईबद्दल सहानुभूतीसुद्धा वाटत होती. आता ज्या रस्त्याने तो गाडी चालवत होता तो रस्ता एकदम निर्जन होता. तिथे ना कोणती गाडी होती ना काळं कुत्रं. पण मागे ती बाई असल्यामुळे तो गाडी जास्त जोरात नव्हता चालवू शकत.
थोडं पुढे गेल्यावर त्याने पाहिलं की पुढे त्याच रस्त्याच्या कडेला एक बाई उभी होती. त्या बाईने गाडी थांबवण्यासाठी आपला हात पुढे केला, पण किशोरला गाडी थांबवायची नव्हती, कारण आधीच मागे एक बाई बसली होती. गाडी जसजशी त्या बाईजवळ जात होती तसतसं गाडीचा वेग आपोआप मंद होत होता. किशोरला काही क्षण असं वाटलं की त्याचं गाडीवर जराही नियंत्रण नाहीये आणि मग गाडी अचानकच त्या बाईजवळ जाऊन आपोआप बंद पडली. ती बाई तशीच हिरव्या रंगाच्या साडीत होती. गाडी थांबताच बाई म्हणाली, माझा मुलगा आजारी आहे, मला घरी जायचंय, मला माझ्या घरी सोडा ना. किशोर हे ऐकताच स्तब्ध झाला. त्याच्या अंगावर काटे आले. ती अगोदरची बाईसुद्धा असेच म्हणाली होती. आणि मग किशोरने अंधारातच त्या बाईला नीट निहाळले. ती तीच बाई होती जिला त्याने काही वेळापूर्वी लिफ्ट दिली होती. किशोरने पटकन मागे वळून पाहिलं, पण त्याच्या मागे बाईकवर कोणीच नव्हतं. ती बाई जी काही वेळापूर्वी त्याच्या गाडीवर बसलेली ती तिथे नव्हती. त्यावेळी किशोरचे हातपाय लटपटू लागले. त्याच्या घशाला कोरड पडली आणि वाचाही बंद पडली. त्यावेळी किशोरने त्या बाईला काही नाही विचारले. काही विचारण्याची त्याच्यात हिंमतच उरली नव्हती. त्याने अवसान गिळाले होते. त्याला समजले होते की ही भुताटकी आहे. ती बाई म्हणाली, माझा मुलगा आजारी आहे, मला घरी जायचंय, मला माझ्या घरी सोडा ना. पण किशोरची आतपर्यंत घाबरगुंडी झाली होती. तो गाडी चालू करण्याचा प्रयास करत होता, पण गाडी चालूच होईना. किशोरने तिला अजूनपर्यंत उत्तर दिले नव्हते आणि पुढच्याच क्षणी ती बाई स्वतःहून येऊन त्याच्या मागे गाडीवर बसली आणि जशी का ती बाई त्याच्या मागे बसली तशी गाडी आपोआप सुरू झाली आणि आपोआप चालायलाही लागली. किशोरला कळून चुकले होते की गाडी तो चालवतच नव्हता, ती आपोआपच चालत होती. तो इतका थरथर कापत होता की त्याची अवस्था खूप वाईट झाली होती. थरथरण्यामुळे त्याचे दातही वाजू लागले. त्याचे शरीर पूर्णपणे थंड पडले होते. त्याला असे जाणवत होते की त्याला हृदयाचा झटका तर नाही ना येणार. आणि मग थोडे पुढे गेल्यावर त्याने पुन्हा ते भयानक दृश्य पाहिलं. समोर पाहून त्याच्या धमन्यात वाहणारे रक्त काही क्षणांसाठी गोठले. त्याच्या मेंदूत चरकन झालं. किशोरला पुन्हा तिथे रस्त्याच्या कडेला एक बाई दिसली, जी गाडी थांबवण्यासाठी हात दाखवत होती. तोच बांगड्यांनी मढलेला हात, तीच हिरवी साडी. किशोरला समजतच नव्हतं की हे त्याच्यासोबत काय होत आहे. तो संकटात सापडला होता. आता मागे वळून पाहण्याची किशोरमध्ये हिंमतच नव्हती. त्याने बाईकच्या काचेत पाहिले. मागे कोणीच नव्हतं. त्याला चकवा लागलेला होता. परत परत तो त्याच जागी येत होता आणि पुन्हा पुन्हा त्याला तेच सर्व दिसत होतं. गाडी त्याची पुन्हा एकदा आपोआप त्या बाईजवळ जाऊन थांबली. जशी ती गाडी थांबली तशी ती बाई रागात म्हणाली, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? माझा मुलगा आजारी आहे, मला घरी जायचंय, माझ्या घरी सोड मला, मला माझ्या घरी सोड, नाहीतर मी तुझा जीव घेईन. असे म्हणाल्यानंतर ती बाई गाडीवर येऊन मागे बसायला लागली. किशोर घाबरून गाडीवरून खाली उतरायला लागला. गाडी खाली धरणीवर पडली आणि किशोरही लटपटून खाली जमिनीवर पडला. तेव्हा ती बाई रागात किशोरकडे पाहायला लागली. किशोर उठायचा प्रयत्न करत होता आणि मग तो आपले हात जोडून तिची माफी मागायला लागला. मला जाऊ दे, मला सोड, मी मी तुझे काय बिघडवले आहे? ती बाई खूपच रागाने किशोरला घुरत होती आणि पुढच्या क्षणी त्या बाईचे डोळे मोठे व्हायला लागले. तिच्या डोळ्यातून रक्त यायला लागले. ती खूप रागाने किशोरकडे बघत होती. काही वेळातच त्या बाईचे डोके फुटायला लागले. तिच्या डोक्यातून पाण्यासारखे रक्त वाहत होते आणि तिचा पोशाख रक्ताने माखून गेला होता. ते दृश्य पाहून किशोर कसा तरी तिथून पळायला लागला. किशोर समजून गेला होता की आता फक्त थोडाच वेळ, मग ती बाई त्याला जिवंत नाही सोडणार. तो धावत धावत हायवेच्या दिशेने गेला. मागे वळून पाहण्याची त्याची जराही हिंमत होईना. तो जेव्हा हायवेवर पोहोचला तेव्हा एखाद्या गाडीला थांबवून कसे तरी तो आपल्या घरी गेला. जेव्हा तो घरी पोहोचला तेव्हा त्याला खूपच ताप चढला होता. त्याच्या घरच्यांनी जेव्हा त्याला विचारलं की काय झालं, तेव्हा त्यांनी त्या रस्त्यावर भेटलेल्या बाईबद्दल सांगितलं. कशी तीच बाई त्याला सारखी सारखी दिसायची आणि कसे तिचे डोके फुटत होते. किशोरचे ऐकून त्याच्या घरचेही खूप घाबरले. त्यांनी मध्यरात्री जाऊन गावच्या पुजारीला किशोरबद्दल सांगितलं आणि मग जोवर त्या बाईबद्दल माहिती नाही मिळत तोवर पुजारीने किशोरला गावातल्या मंदिरातच थांबायला सांगितलं. दुसऱ्या दिवशी सकाळी किशोरच्या घरचे आणि काही मित्र बाईक शोधायला निघाले. कोणीतरी बाईक उचलून तिथेच कच्च्या रस्त्याला लावली होती. ज्याने कोणी गाडी बाजूला लावली त्याला वाटले असेल की कोणाचा तरी अपघात झाला आहे आणि पोलीस भानगड होऊ शकते. त्यामुळे कोणीही त्या बाईकला हात नव्हता लावला. मग त्याच्या घरचे त्या रस्त्याजवळ थोड्याच अंतरावर जे गाव होतं तिथे गेले. तिथल्या लोकांशी त्यांनी त्या रस्त्याबद्दल विचारपूस केली आणि त्यांना त्यांच्या मुलासोबत घडलेली रात्रीची घटना ऐकवली. तेव्हा त्या गावकऱ्यांकडून त्यांना समजले की ती बाई त्यांच्याच गावात राहणारी होती. काही वर्षांपूर्वी तिचा मुलगा खूपच आजारी होता. दुपारी ती जवळच्याच गावातून डॉक्टरांना आणायला गेली होती आणि जेव्हा ती परत येत होती तेव्हा एका ट्रकने तिला चिरडले होते. तो अपघात अतिशय भयंकर होता. त्या अपघातात तिचे डोके चिरडले गेले होते. ज्या जागी ती बाई दिसली ती तिचीच जागा आहे जिथे तिचा मृत्यू झाला होता. आणि कधीकधी लोकांना ती बाई त्या रस्त्यावर चालताना दिसते.
गावकऱ्यांनी हेही सांगितले की त्यांच्या गावातल्या लोकांना हे चांगलेच माहीत आहे आणि म्हणून रात्री कोणीही त्या जागी फिरकतही नाही. त्यानंतर किशोरच्या घरच्यांनी त्याच्या गावातल्या पुजारीला जाऊन त्या बाईबद्दल आणि तिच्यासोबत झालेल्या अपघाताबद्दल सांगितलं. पण दिवसभर किशोरमध्ये कोणताच बदल नाही दिसला. त्यामुळे त्यांना दिलासा मिळाला होता की त्या बाईने किशोरला काहीच नाही केले, ती फक्त त्याला दिसली होती. त्या बाईला घरी जायचे होते, पण तिची एक हद्द होती, एक सीमा होती जी ती पार नव्हती करू शकत आणि म्हणूनच किशोरला ती पुन्हा पुन्हा दिसली होती. फिरून फिरून तो त्याच जागी येत होता, त्यामुळे पुन्हा पुन्हा ती बाई त्याला दिसत होती. किशोर आज ठीक आहे, पण जेव्हाही तो कोणाला त्या घटनेबद्दल सांगतो तेव्हा त्याचे शरीर आजही त्या आठवणीने थरथरून निघते. आणि मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या कथेमध्ये. धन्यवाद.